नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत बांधकाम कामगारासाठी सुरू झालेल्या मोफत भांडी वाटप योजनाबद्दल. या योजनेत कामगारांना मिळणार आहे भांडी संच आणि आर्थिक मदत
मोफत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण आपण अर्ज प्रक्रिया, पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे एक एक करून पाहणार आहोत. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. ही योजना महाराष्ट्रातील नोंदणीकृत बांधकाम कामगारासाठी आहे. सरकारतर्फे प्रत्येक पात्र कामगारांना 30 वस्तूचा स्टील भांडी संच आणि सोबत 5000 आर्थिक मदत पण दिली जाणार आहे. तर याच्यामध्ये पात्रता काय असणार बघूया. अर्जदार हा नोंदणीकृत बांधकाम कामगार असावा आणि त्यांची वय 18 ते 60 दरम्यान असावे आणि मागील एक वर्षात किमान 90 दिवस काम केलेले असावे आणि त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा कमी असावा. आणि त्यांना लाभ देखील काय मिळणार ते पण जाणून घेऊया. हे वस्तू लाभार्थ्यांना मिळणार आहे 30 वस्तूचा स्टील भांडी संच, त्याच्यात आला ताट, वाट्या, ग्लास, पातेले, प्रेशर कुकर, कढाई, मसाला डब्बा इत्यादी आणि सोबत थेट खात्यात जमा होणारी 5000 रुपयाची मदत पण होणार आहे. आणि याच्यात लागणारे आवश्यक कागदपत्रे हे पण आपण जाणून घेऊया. आधार कार्ड, राशन कार्ड, रहिवासी दाखला, नोंदणी कामगार ID, passport photo आणि मोबाईल नंबर आणि मागील वर्षात 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. आणि ऑनलाईन प्रक्रिया ते पण जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जा. महा BOCW पोर्टलवर प्रोफाईल लॉग इनवर क्लिक करून व मोबाईल नंबरने लॉग इन करून घ्या. बांधकाम कामगार भांडी योजना हे ऑप्शन त्याच्यात निवडा. अर्ज फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अपलोड झाल्यानंतर अर्ज देखील सबमिट करा आणि जे काही प्रिंट आणि रसीद डाउनलोड करून ठेवा. मित्रांनो, ही योजना कामगारासाठी खूपच फायदेशीर आहे. जर तुम्हाला ओळखीत कोणी पात्र असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.